नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. ब्लाऊज शिवता येतो, कटिंग करता येतो, पण फिटिंगच जमत नाही आणि फिटिंग जमत नाही त्याच्यामुळे ब्लाऊज काय होतो, चुकला जातो. तर आज आपण अशाच सोप्या पद्धतीमध्ये फिटिंग कशी करायची ते बघणार आहोत. साईज अगदी कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, फक्त फिटिंग कशी करायची ती बघायची आहे परफेक्टमध्ये. बाही शिवून झाली की एकावर एक दोन ठेवायचे, व्यवस्थित चेक करायचे. बघा इथे माझी थोडीशी कमी जास्त झाली, मी सारखी करून घेतली. हे पण खूप महत्त्वाचं आहे, दोन्ही पण बाह्या आपल्या एकसारख्याच आल्या पाहिजे. असं कट करून घ्यायचे व्यवस्थित आणि पुन्हा तिथे शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर मागचा जो भाग आहे तो व्यवस्थित या ठिकाणी प्लेन करून ठेवायचा आहे आणि पुढील पार्ट जो आहे भाग तो आपल्याला उलट्या बाजूने ठेवायचा आहे. मध्यावरती व्हीची पट्टी येईल अशा पद्धतीने ठेवला आहे आणि या ठिकाणी आता आपण शिलाई करणार आहोत. तर शिलाई करत असताना बघा वरचा भाग थोडा मागे पुढे झाला काय हरकत नाही, नॉर्मल झालाय. अर्ध्या इंचाच्या अंतरावरती एकदम सरळमध्ये शिलाई घ्यायची. बघा सरळमध्ये शिलाई जर नाही आली तर पुन्हा सरळ करायची आहे. त्यामुळे काय होतं बघा, शोल्डर उतरला जातो, व्यवस्थित जर शिलाई नसेल सरळ तर उतरला जातो. आणि मोंढा पण या ठिकाणी बघा कसा खोल करून घेतला आहे, नॉर्मल थोडासा. आणि मोंढ्याचा आकार मागील आणि पुढील हा व्यवस्थित दोन इंचाच्या अंतरापर्यंत सारखाच पाहिजे. आता बघा शोल्डर पट्टी झाल्यानंतर गळपट्टी बघूया. ही गळ जी गळपट्टी आहे ती मागे पुढे झाली तर मग तो शिलाई करून एकसारखा भाग पट्टीचा करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, शोल्डर जोडण्याचं जे आपलं अंतर आहे ते एकसारखं असलं पाहिजे. तिरक्या ज्या शिलाई असतात त्या नाही झालेल्या पाहिजे. मोंढ्याचा भाग जो आहे तो सारखा झाला पाहिजे. अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे ना त्या लक्षात जर तुमच्या आल्या तर तुमची फिटिंग कधीच चुकणार नाही आणि तुमचा ब्लाऊज पण कधीच चुकणार नाही. तर बघा आता या ठिकाणी एकसारखा आपण कट करून घेतलाय व्यवस्थित. नॉर्मल थोडंसं जास्त झालं तर कमी जास्त होतंच, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने परत आपण शिलाई देऊन घ्यायची. तर बघा आता सरळ शिलाई नाही दिसत, तिरकी दिसती ना, मग ही सरळ शिलाई मी देऊन घेतली तर मग काय होतं, त्यामुळे शोल्डर उतरत नाही. आता मोंड्याचा भाग बघा आता थोडासा वरती वाटतो ना, हा थोडा खोल करून घ्यायचा नॉर्मल काहीतरी अशा पद्धतीने. ब्लाऊज जेव्हा तुम्ही कटिंग करशाल तेव्हा परफेक्ट कटिंग झालाच असतो असा नसतो, शिवण्यानंतर काही काही गोष्टी कमी जास्त होऊ शकतात, त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्या. बघा इथे पण शिलाई करून मोंड्याचा भाग एकसारखा करून घेऊन आणि गळपट्टी एकसारखी केली. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं काय, व्यवस्थित ब्लाऊज ठेवायचा आहे. बाही जोडण्याच्या वेळेस काय करायचं आहे, व्यवस्थित ब्लाऊज ठेवायचा आहे, मोंड्याचा आकार चेक करायचा आहे. आपली बाही कमी जास्त होण्याचं कारण हेच असतं किंवा ब्लाऊजची बाही मागे ओढली जाते, त्यामुळे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्या. मोंड्याचा जो भाग आहे तो एकसारखा करून घेतला, खडून आखून घ्या अगोदर आणि नंतर या ठिकाणी कट करा. अशा पद्धतीने कट केला.
आता बाही जोडायची, प्लेन करायचे मस्त असा, कोणताही मागचा आणि पुढचा भाग ओढायचा नाही, म्हणजे बाहीचा आणि खालचा भाग ओढायचा नाही, एकदम सैलमध्ये लावून घ्यायची बाही. मग त्यामुळे काय होतं, चून येत नाही आणि खेचला जात नाही. आता बघा मागील भाग आहे ना तो फुगीर घ्यायचा आहे. साधारणतः बघा किती किती अंतरावर शिलाई चालू आहे माझी, दीड ते दोन इंच अंतरावरती. काय काय करतात, खूप फास्टमध्ये शिलाई घेऊन टाकतात आणि मग बाहीला फुगा येतो, चून येते आणि गोळा होऊन जाते. एकदम हळूवार सावकाशमध्ये ही बाही आपल्याला लावायची आहे. तर अशा पद्धतीने आता आपण डबल शिलाई या ठिकाणी घेणार आहोत. बाही पण आपली जोडली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता कुठेही चून वगैरे काही नाही, एकदम प्लेनमध्ये ही बाही आपली जोडली गेलेली आहे. डबल शिलाई. दुसरी बाही पण अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी जोडणार आहोत. आता बघा गळपट्टी मला चेक करायची आहे, कारण मी जिथे आपली बाही जोडली गेली दुसरी बाही पण तिथेच जोडली गेली पाहिजे. मग अशा पद्धतीने ही पट्टी ठेव ठेवून तिथे खून करून आपली जी बाही आहे त्या बाहीला आपण तिथेच जोडणार आहोत. जोडताना एकदम हळू सावकाश खालचा वरचा कपडा चेक करायचा आहे, दोन्ही बाजू ओढायच्या नाही, सैलमध्ये लावा म्हणजे काय होतं फुगा चून येत नाही, छान अशी बाही बसली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असतं माहिती आहे की तुमची फिनिशिंग, कुठे धागा दिसू द्यायचा नाही, एकदम सरळमध्ये शिलाई पाहिजे तुमची. त्याने काय होतं कस्टमर पण खूप खुश होतं आणि तुमचा हातात ब्लाऊज घेतल्या घातल्यास अरे वा किती छान असं वाक्य निघतं. त्यामुळं ह्या ज्या ब्लाऊज शिवण्याच्या थोड्या थोड्याशा गोष्टी असतात त्या लक्षात घेत चला, म्हणजे हळू सावकाश व्यवस्थित असा ब्लाऊज करत चला. एकदा तुम्हाला ब्लाऊज तुम्ही परफेक्ट शिकला की तुम्हाला अर्धा ताससुद्धा लागणार नाही तुमचा ब्लाऊज शिवायला, असा झटपट तुम्ही ब्लाऊज शिवशाल. आता कमर आहे बत्तीस, मग पाठीमागे आपल्याला घ्यायचं आहे सोळा. बघा मग आता सोळा कसं घ्यायचं, तर मग तीन बोटं इकडनं तीन बोटं इकडनं, म्हणजे दोन दोन इंच तुम्ही दोन्ही बाजूला सोडायचं आहे. ठीक आहे. आता छाती किती आहे, छत्तीस आहे. तर मग काय करायचं, गळ्याची जी व्ही पट्टी आहे ती सोडायची आणि त्याच्यापासून पुढे नऊ इंचावर इथं खून करायची आणि खाली पण व्हीची पट्टी सोडून आठ इंचावर खून केली, म्हणजे किती दोन्ही बाजूला आठ आठ म्हणजे किती झालं सोळा. आता बघा इथे पण तसंच नऊ इंच, आता ही काचपट्टी पकडायची आहे मेजरमेंटमध्ये, इथे आठ इंच, आठ आणि आठ सोळा, पाठीमागे सोळा, बत्तीस कमर झालं, छत्तीस. बघा आता कसं घेतलं, नऊ नऊ इंच दोन्ही बाजूला आणि पाठीमागचा अठरा इंचाचा भाग बरोबर होतो. अठरा आणि अठरा किती झालं छत्तीस इंच. अशा पद्धतीने आपलं फिटिंगचा हा जो एकदम सोप्यात सोपा भाग आहे तो होऊन जातो. आता मी सुईच्या बाजूनी खुणा करते, जर तुम्हाला लक्षात येणार नसेल तर तुम्ही सुईच्या बाजूनी करा, म्हणजे तिथून आपण शिलाई पुढे चालू करू शकतो. बघा आता कडेला एकदम शिलाई घ्यायची.
व्यवस्थित जो भाग आहे तो ठेवायचा आहे. कमी जास्त जर झाला तर बघा आता मागचा भाग थोडासा आपला जास्त झाला, आपण काय केलं आहे पुढे सरकवला आहे. अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे थोडं पुढं आपण घेतलं आहे आणि त्यावरती आपण शिलाई करणार आहोत. शिलाई पण करत असताना कडेला शिलाई असू द्या, खूप कडेला पण नाही आणि खूप मध्ये पण नाही, म्हणजे मार्जिन बरोबर आपली राहते. साईडचा कपडा कट करायचा आहे म्हणजे तो आपल्या फिटिंगमध्ये येत नाही. त्यानंतर जी आतली बाजू आहे फिटिंगची ती घ्यायची. व्यवस्थित कपडा या ठिकाणी आपला घ्यायचा आहे. आता बघा खुणा कुठे होत्या, बरोबर तिथं आहे ना, चेक करायचं बरोबर आहे. मग आपण त्या खुणांवरच या ठिकाणी शिलाई घेणार आहोत. जर नसेल तर मग काय करायचं, दोन्ही खुणांचा मध्य घ्यायचा आहे. व्यवस्थित या ठिकाणी ब्लाऊज आपला एकदम प्लेन करून घ्यायचा आहे, पुन्हा चेक करायचं आहे. नऊ इंचावर आपण खूण केलेली आहे, तिथे बरोबर आपण घ्यायचं आहे. दंडघेर आपला किती आहे, सहा इंचाचा. मग सहावर आपण खूण केली आणि तिथे आपण फिटिंगसाठी शिलाई करून घ्यायची. आता बघा ही जी खडूची खूण आहे थोडी मागे पुढे झाली तर बघा दोन इंच बरोबर फिटिंग आपली राहिली आहे. दोन इंच बरोबर पुष्कळ फिटिंग राहिलेली आहे. खूप पण फिटिंग नको आहे मार्जिन ठेवायला, इतकी पुष्कळ होते. तीन ते चार शिलाई शेजारी शेजारी देऊन घ्यायच्या सरळमध्ये. बघा आता बाही आपण व्यवस्थित बाहेर काढूया. दुसरी बाजू आता त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला फिटिंग करायची आहे. सुईच्या बाजूने जर शिलाई केली ना मग काय होतं, आपल्याला इंटरलॉक करायची गरज येत नाही. आणि जर आतल्या बाजूने शिलाई शिलाई केली तर इंटरलॉक आपल्याला करावा लागतो. फिटिंग सहा इंचावर आहे, त्याच्या पुढे मी दीड इंच ठेवते, तुम्ही दोन ठेवलं तरी चालेल. साईडचा कपडा लगेच कट करून घ्यायचा आहे. मेन फिटिंगवाला जो भाग आहे तो आतल्या बाजूने असतो. अशा पद्धतीने आता आतली बाजू आपण घेतलेली आहे आणि इथे फिटिंगच्या ज्या खुणा आहेत त्या एकावर एक आल्या की लगेच आपण शिलाई चालू करायची, नाही आल्या तर मध्ये पकडायचं आहे, मग शिलाई चालू करायची. दंडघेर सहा इंच बरोबर लाईन करायची, शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही कोणताही ब्लाऊज घ्या, मग बत्तीस असू द्या, बत्तीस साईज असेल तर आठ आठ घ्यायचं वरती, मग बत्तीसला कमर किती येतं, सव्वीस सत्तावीस येतं, मग त्याचा निम्मा मागे पुढे परत निम्मा निम्मा. आता चौतीस घेतलं की चौतीस म्हटलं की मोंड्यापासून गळ्याकडे किती साडेआठ साडेआठ घ्यायचं, आणि चौतीस म्हटलं की कमर किती अठ्ठावीस ते एकोणतीस येतं, मग त्याचं अठ्ठावीसचं एकोणतीसचा निम्मा भाग मागे करायचा आणि त्याचा निम्मा निम्मा पुढे करायचं.
असं प्रत्येक साईजसाठी तुम्हाला हीच पद्धत वापरायची आहे फिटिंगसाठी. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. बघू शकता जी फिटिंग आहे ती आपली किती छान या ठिकाणी तयार झालेली आहे. कुठेही घडी चून तुम्हाला दिसणार नाही आणि जो ब्लाऊज आहे त्याची फिनिशिंग पण बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आलेली आहे. अगदी घातल्यानंतर हा ब्लाऊज कुठेही सरकत नाही, हलत नाही, शोल्डर उतरत नाही, मस्त असा हा बसला जातो. नक्की ट्राय करून बघा. फिटिंग अशा पद्धतीने जर केली तर तुमचा जो ब्लाऊज आहे तो कधीही चुकणार नाही, एकदम परफेक्ट बसणार आहे. त्यामुळे नक्की बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much. माझा.